ज्या क्षणाला ह्या सगळ्यांनी जय जयकार केला त्या क्षणाला प्रत्येकाची नजर पायावरून वर वर गेली आणि काय सुंदर रूप दिसून आलं. एवढं सुंदर रूप की सगळ्यांचे नयन आकर्ण फाटले, असे डोळ्यापर्यंत फाकले गेले. ते सौंदर्य पाहून वेडे झाले लोक. त्या चेहऱ्यामध्ये, त्या शरीरामध्ये, त्याच्या कांतीमध्ये शरीराच्या फक्त आरोग्य भरलेलं होतं, सौंदर्य भरलेलं होतं, तेज भरलेलं होतं, सुख भरलेलं होतं, स्पंदन, आनंद स्पंदन होती. प्रत्येक पावलाबरोबर अनेक असुरांना, अनेक जंतूंना, अनेक विषारू विषारी तत्वांना नष्ट करणारा, ज्याच्या श्वासामुळे अनेक प्रकारची विष आपोआप नष्ट होत होती, असा तो धन्वंतरी प्रकट झाला. बघा, शंख चक्र दोन हातामध्ये आहे, बरोबर? मागच्या दोन हातांमध्ये, पुढच्या दोन हातांमध्ये, डाव्या हातामध्ये आहे तो अमृत कुंभ आहे. अमृत कुंभ, अमृत म्हणजे केवळ अमर होण्याचं रसायन नाही, तर प्रत्येक रोगावरचं औषध ज्याच्यामध्ये आहे असं द्रव्य म्हणजे अमृत. आणि उजव्या पुढच्या हातामध्ये काय आहे, तर ग्रंथाची छोटी आवृत्ती आहे आणि वनस्पती औषधी. असा हा धन्वंतरी.